सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, वैभववाडी या तालुक्यासह परिसरामध्ये जोरदार पाऊस झालाय. पुढील 24 तासामध्ये सिंधुदुर्ग या ठिकाणी बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. Raigad ला आज आणि उद्या पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. 2 दिवस जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान शास्त्र विभागानं वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. तर सावित्री नदीमध्ये एक जण बुडाल्याची माहिती मिळते. पोलादपूर नजीक लोहारमाळच्या पुलाखाली पाण्याचा अंदाज न आल्याने हा तरुण पाण्यामध्ये बुडालाय. सदर बेपत्ता तरुण हा रस्ता बनवणाऱ्या कंपनीचा कामगार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर जोगेश ओरण असं या बेपत्ता तरुणाचं नाव आहे. 3 जण अंघोळ करता नदी पात्रामध्ये उतरले होते आणि त्यावेळी एक जण बेपत्ता झाला. मुसळधार पावसामुळे दापोली तालुक्यातील 5 पंढरी गावातील लोकांना दरडीचा आणि समुद्री उधाणाचा धोका निर्माण झाला आणि त्यामुळे 125 कुटुंबांना स्थलांतरित होण्याचा आदेश प्रशासनानं दिलाय. दरड प्रवण क्षेत्रामध्ये येणाऱ्या या गावातील लोक सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात लावणी करण्यात शेतकरी व्यस्त झालाय. शेतीपूरक पाऊस झाल्याने शेतकरी समाधानी असून लावणी करण्याची कामे जोरामध्ये सुरू झाली आहेत. लावणी करण्यासाठी हा पाऊस समाधानकारक असल्याचं शेतकरी म्हणतात.